Vita express, सुरुवात नव्या पर्वाची.
उमेदवारीच्या प्रचारानिमित्त आज विटा या ठिकाणी तालुक्यातील सर्व पदाधिकाऱ्यांशी एक संवाद झाला पाहिजे, चर्चा झाली पाहिजे. त्या गोष्टीसाठी साहेबांनी आज आपल्याला वेळ दिला, त्याबद्दल साहेब आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो. काल बापूंचा मेसेज आल्यानंतर सर्व कार्यकर्ते एकत्र येऊन ठरलं की बैठक घ्यायची आहे. या खानापूर तालुक्यामध्ये शिवसेनेचा काम करत असताना आदरणीय संजय बापू विभूते यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक गाव टू गाव या पद्धतीनं अगदी बूथ पासून त्या लोकसभेची तयारी करण्यात आली. हे काम करत असताना त्या पक्षाचे प्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी ज्यावेळी घोषणा केली उमेदवारीची, घोषणा केल्यानंतर या जिल्ह्यामध्ये साहेब एवढा आनंद झाला साजरा, अगदी लहानापासून थोरापर्यंत, गोरगरीबापासून शेतकऱ्यापर्यंत सर्वांना आनंद झाला. खऱ्या अर्थानं गोरगरिबाला न्याय देण्याचं काम या शिवसेनेनं या जिल्ह्यामध्ये उमेदवारी देऊन केलेलं आहे. दादांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर बऱ्याच लोकांना वेगळ्या विचारामध्ये जाण्याची गरज पडली, विरोधकांना वेगळं काय वाटायला लागलं, कारण ज्या खासदारांचा गेल्या 10 वर्षामध्ये या सांगली जिल्ह्यामध्ये राजकारण करत असताना आणि आम्हाला सत्ता मिळाली पाहिजे, आमचे अजून 5 वर्ष गेले तर आमचा पोरगा परत सत्तेत खासदारकी म्हणून आला पाहिजे, अशा धोरणाने या घराणेशाहीला मोडीत काढण्यासाठी आदरणीय दादांची उमेदवारी आपण घोषित केल्यानंतर आमच्यासारख्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोरांना आनंद झाला आणि आम्ही पूर्णपणे ताकदीनं ह्या जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यामधून कामाला लागतोय आणि आदरणीय दादांना लीड इथून निवडून दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, एवढा आज मी या ठिकाणी खानापूर तालुक्याच्या वतीनं शब्द देतो साहेब. एवढं बोलतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सांगलीचे लोकसभेचे उमेदवार डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील या विटे शहरामध्ये आज आपण शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक लावली.
विट्यात एवढे पदाधिकारी आहेत, चांगले लोक म्हणतात सांगली शिवसेना कुठे आहे? विट्यामध्ये एवढे आहे, तुम्ही एवढे जमा करून दाखवा काँग्रेसवाल्यांनी, राष्ट्रवादीवाल्यांनी. काही नसताना, कुठली हातात सत्ता नसताना ते कारखान्याचे कामगार आणून हॉल भरत नाही आपण, बरोबर ना? एक तर हा चंद्रहार पाटील यांचं गाव आहे, ते विट्याचे, हा खानापूर तालुका दुष्काळी, उपेक्षित, उपेक्षित, कोणाचं लक्ष नाही. कोण आमदार झाले, कोण मंत्री झाले, ते काय करतात, ते कुठल्या पक्षात आहेत, ते पक्ष सोडून कुठे जाऊन शेण खातात, काय करतात. पण आज प्रथमच या खानापूर तालुक्याला, जसं चंद्रहार यांनी सांगितलं ते खरं आहे, लोकसभेची उमेदवारी ती सुद्धा शिवसेनेसारख्या पक्षाला महाविकास आघाडीकडून मिळाली आणि त्यांच्या उमेदवारीमुळे सांगली पुन्हा एकदा महाराष्ट्रात चर्चेला. सांगलीमध्ये अनेक मोठे नेते होऊन गेले, अनेक मोठे, अनेक क्रांतिकारक झाले. वसंतदादा पाटलांसारखे राजकारणातले, सहकार क्षेत्रातले मोठे नेते झाले. वेगळ्या वेगळ्या प्रकारचे स्वातंत्र्य सैनिक निर्माण झाले अनेक पक्षातून. पण त्यानंतर सांगली ही कुणाची तरी राजकीय मक्तेदारी होती. आम्हीच वाळव्यात आम्ही वेगळे, मग सांगलीच्या पलीकडे काय पलूस कडेगावला वेगळे, अजून कोणी काय वेगळं, म्हणजे आम्ही आमचं सांभाळू, एकमेकाशी जुळवून घेऊ, पक्ष वगैरे विचार वगैरे सगळं नंतर, आधी आमची दुकानं टिकली पाहिजे, आमचे धंदे, आमची घराणी हे सगळं टिकलं तर लोकशाही टिकली. लोकशाहीची व्याख्या त्यांची असे की आम्ही टिकलो, सगळे आमची घराणी टिकली, आमच्या भ्रष्टाचाराला संरक्षण मिळालं, आमच्या संस्था टिकल्या तर लोकशाही. त्याच्यामुळे गेल्या अनेक वर्षांमध्ये या जिल्ह्यामध्ये सामान्य माणसाला राजकारण करण्याची संधी मिळाली नाही, ती आपल्याला लोकशाही.
एखाद्या सामान्य माणसाला, शेतकऱ्याच्या मुलाला, सांगलीचं नाव देशात उज्ज्वल करणाऱ्या खेळाडूला, एखाद्या उच्च शिक्षित तरुणाला एखाद्या पक्षानं किंवा एखाद्या इकडल्या नेत्यानं कधी पुढे केलंय का? मला सांगा ना. अजिबात नाही. आणि हे काम कोण करतं महाराष्ट्रामध्ये? तर ते काम बाळासाहेब ठाकरेंनी केलं अनेक वर्ष. हे काम शिवसेना करते. आपल्यातला सामान्य माणूस हाच आपला नेता, हाच आपला लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार. आणि म्हणून चंद्रहार पाटील यांना जेव्हा लोकसभेची उमेदवारी उद्धव ठाकरे साहेबांनी सांगलीतून, मिरजेतून जाहीर केली, तेव्हा अनेकांच्या पायाखालच्या सतरंजा सरकल्या. अरे हे कसं काय होऊ शकतं सांगलीमध्ये? हे कसं काय होऊ शकतं पश्चिम महाराष्ट्रामध्ये की सामान्यातला सामान्य माणूस, ज्याच्या मागे साखर कारखाना नाही, सूतगिरण्या नाही, शैक्षणिक संस्थांचं जाळं नाही, पैसे नाही, अशा माणसाला शिवसेनेनं लोकसभेची उमेदवारी दिल्यामुळे कोणाची तरी मक्तेदारी संपुष्टात यायची भीती निर्माण झाली. आणि त्या भीतीतून आज विशिष्ट लोक हे चंद्रहार पाटील यांच्या विरुद्ध भूमिका घेताना मला दिसतात. त्यांनी त्यांची भूमिका घ्यायला पाहिजे, लोकांसमोर ते उघडे पडले पाहिजे. मला खात्री आहे सांगलीतली 99% जनता जी आहे त्यांना शिवसेनेच्या या भूमिकेचा निर्णय, भूमिका पटलेली आहे की सामान्य माणसाला शिवसेनेने उमेदवारी दिली आणि त्याला पुढे आणलंय. ते 2% जे आहेत त्यांनी विरोध करायलाच पाहिजे आपल्याला, कारण जरी लढाई उद्या होणार असेल तरी धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढाई, आणि शिवसेनेचे तेच वैशिष्ट्य. सांगलीमध्ये चंद्रहार पाटील हे डबल महाराष्ट्र केसरी, ज्याने सांगलीची मान प्रतिष्ठा वाढवली.
इतर नेत्यांनी प्रतिष्ठा वाढवली की बँकेची कर्ज बुडवून, शेतकऱ्यांची कर्ज, शेतकऱ्यांची बिलं थकवून, हे त्यांचं क्वालिफिकेशन आहे. सामान्य जनतेची कामं न करणं, त्यांना न भेटणं वर्षानुवर्ष, निवडणूक आल्या की त्यांचा सूर्य उगवतो. काही देश असे आहेत जगामध्ये जिथे 5-5, 6-6 महिने सूर्य उगवत नाही चार चार वर्ष, आणि मग तो सूर्य उगवलेला पाहण्यासाठी नॉर्वेसारख्या देशामध्ये लोक रस्त्यावर येतात, सूर्य उगवला. तसं या सांगलीमध्ये असतं. तिकडे खासदार दिसत नाही, तिकडले खासदारकीचे उमेदवार दिसत नाही, चंद्र हा रोज दिसतो, त्याचं नावच चंद्र आहे, रोज उगवतो. चंद्र आहे तो उगवतो. शिवसेनेचा प्रखर सूर्य आहे आणि हा चंद्र सांगलीमध्ये मिळाला. त्याच्यामुळे जनतेच्या मनात कोणताही संभ्रम नाही. तुमच्या मनात आहे? संभ्रम निर्माण केला आणि मला सारखं वाटतं याच्या मागे भारतीय जनता पक्ष आणि संघ परिवाराचं कारस्थान असावं. त्यांचा जो खासदार इकडे आहे तो सारखा असा असा करतो बघा, आता मला पाठवू नका, नाही नाही म्हणतो, तरी तुम्ही त्याला दोनदा पाठवला, आता नाही, आता ते नाही म्हणतात ते ऐकायचं, आता नाही, आता आम्ही नाही म्हणतो. आता हा चंद्रहार जो आहे हा दिल्लीच्या गळ्यात पडला पाहिजे. काय काम केलं 10 वर्षात त्यांनी सांगावं नाही. मगाशी आपण म्हणालात कधी तोंड उघडलं का पार्लमेंटला, रेकॉर्ड असतो पार्लमेंट. सांगलीचे कोणते प्रश्न, पाण्याचा प्रश्न असेल, दुष्काळाचा प्रश्न आहे, हे मोठे मोठे आकडे सांगतात, त्याची भाषणे मी ऐकली, एवढे आणले 2000 कोटी, तिथून आणले 3000 कोटी, 4000 कोटी, हे आकडे आणतात कुठून, हे आकडे लावतात कुठून? आता सांगलीचा आकडा शिवसेनाच लावणार. एक नंबरचे खोटारडे लोक आहे भारतीय जनता पक्षाचे आणि नरेंद्र मोदी हे त्या सगळ्या खोटारड्या लोकांचे सरदार आहेत. माणसानं किती खोटं बोलावं, एक माणूस सतत 10 वर्ष खोटं बोलतो.
चंद्रहार तुम्हाला डबल महाराष्ट्र केसरीचा पुरस्कार मिळाला. जर जगामध्ये ऑलिम्पिक स्पर्धा झाली, कोण जास्त फेकतोय, कोण जास्त फेकतोय, तर या फेकाफेकीच्या खेळाला ऑलिम्पिकमध्ये आपल्याला समाविष्ट करून घेता येईल का, यासाठी तुम्ही पार्लमेंटला गेल्यावरती प्रस्ताव मांडला पाहिजे. हा, आणि जर तसा प्रस्ताव मंजूर झाला तर आपल्या देशाच्या माजी पंतप्रधानाला, माजी तेव्हा ते माजी होते, एक एखादं सुवर्ण पदक आपल्याला देतात, तर या फेकाफेकीच्या खेळाचा सुद्धा आपण बहुमान केला पाहिजे. 10 वर्ष एक माणूस इतक्या जलद गतीने खोटं बोलतो, इतक्या फास्ट, ते कोणाला शक्य. आता ते वरचे खोटे बोलतात, तुम्ही सांगलीतलं खोटं बोला. आता सांगलीतले भाजपवाले खोटं बोलायला लागले, म्हणून भाजपला अप्रत्यक्ष मदत करणारे इकडले आमचे मित्र पक्षाचे लोक खोटे बोलायला लागले. असं हे व्हायरस आणि व्हायरल होताना दिसतं. सांगलीची जागा गेल्या 10 वर्षापासून काँग्रेसकडे नाही. इथे पत्रकार मंडळी बसलेले आहेत, तेही मान हलवत आहेत, बरोबर बोलतोय ना मी? 2014ला इथे काँग्रेसचा दारुण पराभव झालाय. ते सुद्धा आमचे माननीय वसंतराव दादा पाटलांचेच नातू, आणि आम्हाला तेव्हा अत्यंत वाईट वाटलं. या सांगलीमध्ये दादांच्या वारसदाराचा, दादांचा नातवाचा पराभव होतो कसा? तेव्हा जरी ते भाजपचा जिंकला असला तरी दादांच्या नातवाचा पराभव झालेला आम्ही अस्वस्थ झालो. 2019 साली इथे काँग्रेस निवडणूकच लढलेला नाही, लढलाय का? जर तुम्हाला आपल्या काँग्रेस पक्षाची इकडल्या केडरची एवढी चिंता होती तर तुम्ही 2019 साली आजच्या प्रमाणे स्वाभिमानाची लढाई लढायला पाहिजे होती. तुम्ही ते लढला नाही आणि आपला उमेदवार दुसऱ्या पक्षाच्या तिकिटावर उभा केला, तुम्ही तिथे पराभूत झाले होते. जर 10 वर्ष आपला इथे संबंध नाही तर आमची अशी भूमिका आहे. महाराष्ट्रात शिवसेनेचं वारं वाहत आहे, महाराष्ट्रात उद्धव ठाकरे यांचं नेतृत्व असं झळाळून निघालेलं आहे, संघर्ष, स्वाभिमान. सांगलीमध्ये शिवसेनेनं कधी लोकसभा लढली नाही, हे जरी खरं असलं तरी जनतेला कधीतरी इथे शिवसेनेला मतदान करावं असं वाटतंय मोठ्या संख्येनं. मग ही संधी यावेळेला आम्हाला मिळू द्या. तुम्ही 10 वर्ष मागे राहिलात, या वेळेला आम्ही लढू. ही एक स्पष्ट भूमिका आहे. सांगलीमधले सर्व जाती धर्माचे लोक आमच्या पाठीशी उभे राहणार आहेत महाराष्ट्रात. आज या महाराष्ट्रात मुस्लिम बांधव जर सगळ्यात कोणाच्या मागे उभे असतील तर उद्धव ठाकरे यांच्या मागे आहेत. क्या आहे? आहे का नाही? आहे का या महाराष्ट्रामधले मुस्लिम बांधव, सर्व जाती धर्माचे लोक हे उद्धव ठाकरे यांना आपला नेता मानतात, आपला कुटुंब प्रमुख मानतात. तुम्ही सांगू शकता तुमचा कोणता नेता आहे की ज्याला तुम्ही कुटुंब प्रमुख इकडले सांगलीकर मानायला तयार नाही? पण हटवादीपणा करायचा, काहीतरी काड्या करायच्या. मला गंमत वाटते, विशाल पाटील हा चांगला मुलगा आहे, त्याला संधी मिळायलाच पाहिजे आणि भविष्यात त्यांना संधी मिळेल, ती आम्ही मिळवून देऊ असं आम्ही वारंवार सांगतो. त्यांचं फार गमतीशीर भाषण मी मगाशी ऐकलं कुठेतरी की माझ्या विश्वजित कदम हे पायलट आहे आणि मी त्यांच्या विमानात बसलोय, ते विमान माझ्या कुठे उतरवतील तिथे मी उतरायला तयार आहे. आपण काँग्रेस पक्षाचे वसंतदादा पाटलांचे वारसदार आहात, तुमचं विमान भरकटलेलं चालेल का? आपण काय बोलतो? खरं म्हणजे 2019 साली आपलं विमान स्वाभिमानच्या धावपट्टीवरती लँड झालं, ते टेकऑफ झालं नाही, ते तुम्ही भरकटलेलं तुमची इथलं. तुम्ही काँग्रेस पक्षाची उमेदवारी घेतली नाही, ती तुम्ही घ्यायलाच पाहिजे होती किंवा घरी बसायला पाहिजे. 5 वर्ष आपण कुठे होता हा प्रश्न विचारला लोकांनी, तर तुमच्याकडे काय उत्तर? आणि तुम्ही अचानक जेव्हा आम्ही जमिनीची मशागत करतोय महाराष्ट्रामध्ये, आम्ही पाणी घालतोय शेताला, आम्ही संघर्ष करतोय, या महाराष्ट्राचा स्वाभिमान, अभिमान, अस्मिता, मराठी माणूस, महाराष्ट्राचं अखंडत्व यासाठी आम्ही जेव्हा संघर्ष करतो तेव्हा जनता आमच्या पाठीशी उभी आहे. भारतीय जनता पक्षाचं कारस्थान महाराष्ट्र तोडण्याचं, भारतीय जनता पक्षाचं कारस्थान महाराष्ट्रासह देशामध्ये दंगली घडवायचं, भारतीय जनता पक्षाचं कारस्थान जाती जातीत भांडणं लावायचं आणि हा महाराष्ट्र दुबळा करायचा. अशा वेळेला उद्धव ठाकरे हा एकमेव नेता आणि शिवसेना ठामपणे उभे आहे लढण्यासाठी, आणि म्हणून त्यांनी आमचा पक्ष फोडला. जोपर्यंत शिवसेना या महाराष्ट्रामध्ये ठाकरे आहेत मजबूतीनं, तोपर्यंत मुंबई महाराष्ट्रापासून आपल्याला गिळता येणार नाही, तोडता येणार नाही. ही त्या दोन गुजराती व्यापाऱ्यांची भीती होती. हा महाराष्ट्र लुटता येणार नाही जोपर्यंत इथे शिवसेना, म्हणून त्यांनी आधी शिवसेना पक्ष तोडला. तरी आम्ही आज उभे आहोत, तरी आम्ही आज उभे आहोत आणि आमच्या पायावर उभे आहोत, आमच्या गुडघ्यावर उभे नाही. हे सांगलीकरांना पटणार नाही.
आपको क्या लगता है, चंद्रहार जीतेगा ना? चंद्रहार जिंकेल ना? 110%. मी जिथे जाईन तिथे मला हेच आश्वासन आणि हेच वचन मिळत आहे. तुम्ही 10-5 कारखानदार या देश जिल्ह्याचं राजकारण नाही ठरवू शकत. 5-10 पैसेवाले आले, बसले आणि त्यांनी ठरवलं दिल्लीत कोण जाणार, विधानसभेत कोण जाणार, मार्केट कमिटीवरती कोण जाणार, हा याच्यावर कोण जाणार नाही. ही लोकशाही नाही. शिवसेनेला विरोध यासाठी होतोय, एकदा ही सामान्य माणसाची फौज इथे घुसली तर आपली दुकानं बंद झाली, बंद झाली. या भीतीपोटी शिवसेनेला विरोध होतो. पण हा विरोध मोडून आम्ही पुढे जाऊ आणि सांगलीमध्ये शिवसेनेचा भगवा झेंडा फडकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हिंमत असेल तर नरेंद्र मोदींनी प्रचाराला यावं. ते कोणाचा प्रचार करणार? मी कोणीतरी म्हटलं की आज मी अपक्ष अर्ज भरणार. इकडले काँग्रेसचे कार्यकर्त्यांनी सांगितलंय की मी 12 तारखेला अपक्ष म्हणून अर्ज भरतो, ते त्यांच्या प्रचाराला येणार आहे, पण जोपर्यंत तो उमेदवार रिंगणात राहत नाही तोपर्यंत सध्या तर त्यांच्या खासदाराला काय पण किती बंडखोरी करा आमच्या या जनतेनं ज्यादा बंडखोरी केली, ही निवडणूक जनतेच्या हातात जाणार. तुम्ही डबल महाराष्ट्र केसरी, तुम्ही डबल इंजिनवाले असाल, आम्ही डबल महाराष्ट्र केसरीवाले आहोत. तुमच्या डबल इंजिनला आमच्या डबल महाराष्ट्र केसरी भारी. आणि म्हणून या विट्याच्या जनतेला मी सांगेन, हे चंद्रहारचं होम पिच, जसं आम्ही म्हणतो सचिन तेंडुलकरचं होम पिच कुठलं? मुंबई, वानखेडे, तिकडे त्यांनी सेंचुरी मारलीच पाहिजे. सुनील गावस्करने मुंबई सेंचुरी मारलीच पाहिजे, बरोबर. फायनल क्रिकेटची मॅच आपण मुंबईत जिंकतो, गुजरातला गेली फायनल वर्ल्ड कप हारून गेलो, असा दळबद्री होतो. नेहमी देशाचे का वर्ल्ड कप जो का असतो क्रिकेटचा मी कधी बघत नाही, पण तो मुंबईला होतो आणि आपण जिंकतो. या वेळेला व्यापाऱ्यांनी फिटिंग सेटिंग करायला गुजरातला घेऊन गेले मॅच आणि हरवले, ठरवून हरवलं. हजारो कोटी रुपयाचा सट्टा लावला आणि ठरवून भारताला हरवलं. हे त्यांचंच कार्य इथे खासदार निवडून. या लोकांना परत या सट्टेबाजांना, ज्यांनी देशाचा सट्टा बाजार केलेला, त्यांना परत निवडून द्यायचं नाही, हे लक्षात घ्या. उद्धव ठाकरे साहेबांनी, शिवसेनेचे पक्षप्रमुख यांनी चंद्रहार यांची उमेदवारी जाहीर केली.
आता ती काळ्या दगडावर. आता ते महाविकास आघाडीचेच उमेदवार आहेत आणि राहतील. ज्या कोणाला विरोधात भूमिका घ्यायची असेल त्यांनी आताच घ्यावी. आलात तर तुमच्या बरोबर, नाही तर तुमच्याशिवाय. हे सांगली आम्ही जिंकून दाखवू. सांगलीमध्ये आमची कोंडी करण्याचा प्रयत्न करा तर जे ते कोंडी करतील त्यांना संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही त्यांची कोंडी करून घरात बसवल्याशिवाय राहणार नाही. हे मी या विट्याच्या भूमीवरून आम्ही बऱ्याला बरे आहोत. आम्हाला सत्तेचा या दुकानदारीचा मोह नाही. आम्ही लढणारे लोक आहोत, आम्ही लढून जिंकणारे लोक आहोत, आम्ही सेटिंग करून जिंकणारे लोक नाही. आम्ही मैदानात लढणारे लोक आहोत, आम्ही कारस्थानं करून जिंकणारे लोक नाही. आणि आम्ही जिंकतो. आणि चंद्रहार मोठ्या फरकाने जिंकतो. पण त्याचं जे हे त्याचं गाव आहे खानापूर विट्यात, तिथून त्याला सगळ्यात मोठे मताधिक्य मिळालं पाहिजे हे सांगण्यासाठी मी आलोय आणि आपण ते कराल. जय हिंद.